अन्नत्याग आंदोलन करण्याची वेळ का, या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संतोष deshmukh यांचं अपहरण करून खून करण्यात आला, मात्र या प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार आहे आणि या प्रकरणातील आरोपींना मदत करणारे लोक सह आरोपी करण्यात आलेले नाहीत, त्यांना अटक करण्यात आलेली नाही. या प्रकरणामध्ये काही पोलिसांच्या भूमिका संशयास्पद आहेत, त्यांनाही यामध्ये सह आरोपी करण्यात आलेलं नाही. मग हे प्रकरण नेमकं कुठल्या दिशेनं चाललं आहे? एका मंत्र्याचा मुलगा रुसून काय दुसऱ्या देशात जातो, दुसऱ्या देशात जायला निघतो, त्यावेळेस इथली यंत्रणा खडबडून जागी होते. एका माजी मंत्र्याचा मुलगा घरी काहीतरी किरकोळ भांडण होतं आणि रुसून मित्रासह एक विमान बुक करून 68 लाख रुपये खर्च करून तो दुसऱ्या देशाला जायला निघतो आणि मग तो माजी मंत्री दोन उपमुख्यमंत्र्यांना फोन करतो, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फोन करतो, यांचे फोन पुन्हा केंद्रीय उड्डयन मंत्र्याला जातात आणि त्याचं विमान हवेतल्या हवेत परत फिरतं आणि तो मुलगा त्या ठिकाणी कुटुंबियांना भेटतो. मग गरीब असणं काय गुन्हा आहे का? किंवा कुठल्या मोठ्या उच्च पदावर नसणं हा काही गुन्हा आहे का? तो असेल तर तो deshmukh कुटुंबियांनी केलेला आहे, कारण ते गरीब आहेत, ते सामान्य आहेत. त्यांना आरोपींना अटक करण्यासाठी आंदोलनं करावी लागली, आपल्या न्याय मागण्या मान्य करण्यासाठी वेळोवेळी आंदोलनं करावी लागली. मस्साजोगवासियांनी पाण्यात उतरून आंदोलन केलं, त्यावेळेस काही आरोपी पकडले गेले. संतोष देशमुखांनी टाकीवर चढून आंदोलन केलं, त्यावेळेस त्या ठिकाणी काही यंत्रणा हलली आणि आता कालपासनं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे आणि कालच विशेष सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी उज्ज्वल निकम यांची नियुक्ती झालेली आहे आणि सहाय्यक सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी बाळासाहेब कोले यांची नियुक्ती झालेली आहे. मग आंदोलनच करायची का? आंदोलनं केली तरच न्याय मिळणार आहे का? असा प्रश्न या निमित्तानं समोर येतो आहे. आणि मागण्या काय आहेत हो मस्साजोगकरांच्या? ज्या सरकार करू शकतं अशाच मागण्या आहेत. आणि ते असं म्हणतात की यातल्या आरोपीला पकडा. मग आता जवळपास 77-78 दिवस झाले तरी यातला आरोपी का पकडला जात नाही? ही पकडलेल्या आरोपीसुद्धा तपासाला सहकार्य करत नाहीत, त्याचा मोबाईल सापडत नाही, ज्याचा मोबाईल सापडला त्याचं लॉक उघडत नाही.
आणि या आरोपीला मदत करणारे जे लोक आहेत ते खुलेआम छाती ठोकपणे बिनधास्त फिरत आहेत आणि मीडियावर ते जाहीर प्रतिक्रिया देत आहेत आणि त्यांचा सहभागाचे पुरावे येत आहेत. तो शिवलिंग मोराळे नावाचा व्यक्ती, त्याची गाडी मस्साजोगवरून पुण्याच्या दिशेनं ही 30 डिसेंबरला गेली आहे. 31 डिसेंबरला वाल्मिक कराडला सरेंडर होताना सोडवायला तो शिवलिंग मोराळ्याची गाडी जात होती आणि तो स्वतः ड्रायव्हिंग करत होता. बालाजी तांदळे नावाचा व्यक्ती हा CID कोठडीमध्ये वाल्मिक कराडला भेटायला जातो आणि तिथं धनंजय देशमुखांना धमकी देतो. तोच बालाजी तांदळे ब्लँकेट गेवराईमध्ये ब्लँकेट खरेदी करतो आणि विष्णू चाटेला ब्लँकेट पुरवतो. ब्लँकेट खरेदी करतानाचे फोटो आहेत. मग आणखी पुरावा सहभागाचे काय? आणि हाच बालाजी तांदळे ज्यावेळेस वाल्मिक कराड विष्णू चाटेला केजमध्ये भेटायला जातो, हे खुनातले सगळे आरोपी असताना त्या तिथंही बसतो. यातला हा राजेश पाटील नावाचा PI हाही त्यावेळेस तिथं फुटेजमध्ये दिसतोय तो. हां, इकडं वाशीचे पोलीस हे 6 आरोपी पळून जाताना त्यांच्यासमोर दिसत आहेत. म्हणजे जणू काय त्यांना बाय बाय करायला आले होती की काय, अशी शंका या ठिकाणी घ्यायला जागा आहे. आणि तरीसुद्धा म्हणजे उघड्या डोळ्यानं हे महाराष्ट्र पाहतोय, मग हे यंत्रणेला का दिसत नाही? यंत्रणा कोणाच्या दबावाखाली आहे? कुठला मंत्री यात हस्तक्षेप करतोय, हाही मोठा प्रश्न आहे. हां, कारण हे प्रकरणच एवढं गंभीर आहे. राज्यामध्ये इतक्या निर्घृण हत्या कुणाचीच झालेली नाही. 2-2 तास 6-6 लोक मारत आहेत त्या धनंजय देशमुखांना. अहो, जनावराला कोणी मारत नाहीत का? यापेक्षा आणखी काय वाईट अवस्था व्हायची? अंजलीताई दमाणे यांनी ते म्हटलंय की गरीब असणं का हा गुन्हा आहे का? श्रीमंताला न्याय मिळतो, गरीब असणं काय गुन्हा आहे का? आणि काय चुकीचं बोलल्या ताई? हां, आणि मग ही यंत्रणा काय श्रीमंताची बटीक आहे का? ही राजकारण्यांची बटीक आहे का? असे सवाल सामान्याच्या मनामध्ये यायला भरपूर वाव आहे, कारण ही त्यासाठी काम करते आहे. जर आपला मुलगा, एका आईचा मुलगा गेलेला आहे, एका पत्नीचा नवरा गेलेला आहे, एका लेकरांचे बाप गेलेला आहे, एकांचा भाऊ गेलेला आहे आणि त्यांना आपल्या मागण्यासाठी अन्नत्याग आंदोलन करावं लागतं आहे. आणि त्या आंदोलनाचं दुर्दैव सरकार इकडं ज्याला नाही त्याला पायघड्या टाकतं आणि इकडं मात्र सरकार हे आंदोलनस्थळी एका डॉक्टरलासुद्धा पाठवत नाही, नर्स पाठवतं, एखाद्या मोठ्या अधिकाऱ्याला पाठवत नाही. तिथं एका नायब तहसीलदाराला पाठवतो. हा नायब तहसीलदार लेवलचा प्रश्न आहे का? म्हणजे हे गंभीर प्रश्न आहे. इथले बीडचे कलेक्टर अद्याप म्हणजे या 77-78 दिवसामध्ये मस्साजोगला भेट द्यावं असं त्यांना का वाटलं नाही? का बीडचे कलेक्टर लातूरला राहतात, त्यांची फॅमिली लातूरला आहे, मस्साजोगच्या त्या फाट्या जोडून जातात, मग त्यांना 2-3 किलोमीटर आत यायला काय अवघड काय आहे? म्हणजे ही किती गंभीर यंत्रणा आहे. हां, जे रात्रीची दिवस काय रात्रीसुद्धा काहींची सेवा करण्यामध्ये धन्यता मानणारी ही यंत्रणा सामान्यासाठी काय यांना पाझर फुटत नाही? आणि मागण्या काय आहे तो? हां, त्या आरोपीला अटक करा. हे जे PI Mahajan असतील, PSI Rajesh Patil असतील, तो केजचा पोलीस वाशीचा पोलीस अधिकारी घुले असेल आणि यातील इतर आरोपी असतील, यांना 6 आरोपी करा. काय हे नाहीत का गुन्ह्यात? हे दिसत नाही का तुम्हाला? मग हे का, हे कशासाठी? याच्यात कुणाचा तरी मोठा दबाव आहे, यात काहीतरी घडतंय, कुठंतरी पाणी मुरतंय, कुठंतरी डाळ काहीतरी शिजतंय आणि हे आता काही दिवसांना आता फेसाळलेलं जात आहे आणि हे लोकांनाच्या सहनशीलतेचा सरकारनं अंत घेऊ नये.